नमस्कार अजितराव, मला असं कळलं की बाबा दुःखद घटना झाली तुमच्या घरामध्ये पाच सहा महिन्यापूर्वी, अं, वहिनींचं दुःखद निधन झालं होतं.
नमस्कार नमस्कार. हं.
तर त्याबद्दल अं, काय झालं होतं एक्झॅक्ट त्यावेळेस?
ते पेंडेवर झाला होता, त्याला रक्ताच्या गाठी जमल्या होत्या तिच्या, त्यामुळं आम्ही भारती हॉस्पिटलमध्ये नेलो होतो.
हम्म.
रेशन कार्ड वगैरे आम्ही सगळं दाखवलं, पण ते काय आभार कार्डाचं पण आम्ही दाखवलं दाखवलं होतं. तर आम्ही तर ते म्हणले ह्याचा काही उपयोग होणार नाही. हे आभार आभार
कशाचं ते? आयुष्य हे
आयुष्यमान.
आयुष्यमानाचा पाच लाखाचा.
सगळ्यांचे काढले का तुम्ही? सगळ्या फॅमिलीचे सगळ्यांचे काढून ठेवले?
हो सग हो हो सगळं फॅमिलीचे काढून, हा ठीक आहे, सगळं फॅमिलीचे काढून ठेवले.
वहिनींचं पण काय तर दाखवलं, काय उपयोग झाला नाही?
नाही, काही नाही झाला. मग आपला सह सह खर्चानेच आम्ही तो खर्च आम्ही केला.
मला आम्हाला असं कळालं की तुम्ही गावकऱ्यांनी, म्हणजे आदर्श गाव आहे की एका रात्रीतनं गावकऱ्यांनी सहा चार पाच लाख गोळा करून तुम्हाला मदत केली रात्रीतनं, म्हणजे हे किती चांगली गोष्ट खरं आहे, आदर्श.
हम्म. हो, रात्री केली मदत, लोकांनीच फार मदत केली आणि डॉक्टरनी चोवीस तासाचं परत आम्हाला सांगितलं होतं, त्यावेळी आम्ही डिसिजन आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी आम्ही घेतला,
हम्म.
हं.
काय थांबायचा.
हं.
आम्ही थांबलो, पण त्यांनी काही रिस्पॉन्स डॉक्टरनी काय म्हणजे दिला नाही, त्यांनी पण दिला नाही रिस्पॉन्स.
हं. ते कार्ड का नाही चालेल म्हटलं असं विचारलं का तुम्ही त्यांना?
मी विचारलं मी कार्डाच्या बद्दल, तर म्हणले हे काय चालत नाही म्हणले आता
पण ते भारती
भारतीय हॉस्पिटलमध्ये
नाही चालत.
विद्यापीठसारखे रिकग्नाइज युनिस विद्यापीठामध्ये चालत नाही म्हणजे विष- बरोबर नाही, म्हणजे असं मला म्हणायचं.
हं.
बरोबर, ठीक आहे, चालेल.